आहे आपल्याला mumbai 570 किलोमीटर.
तालुका आहे संगमेश्वर, गावाचं नाव गोळवली. आमचं हॉटेल लक्ष्मीमध्ये मी मालक स्वतः आहे आणि स्वतः, हो, स्वतः मालक आणि स्वतःच मी सर्व आयटम सर्व मी स्वतः.
8 वाजेपर्यंत आम्ही पोचलो आहोत 196 किलोमीटर आणि अजूनपर्यंत आपल्याला 425 किलोमीटर mumbai. जो ऊटी का जो घाट है ना 52 किलोमीटर का, जबरदस्त है, वो देखने की चीज़ है.
हाँ, रो गई है इसको देखा अभी गाड़ी में ऊपर एकदम.
हो गया आप ऊटी का घाट ना जबरदस्त ना, ऊपर से 5वां फ्लोर दिख. लाईक करा, सबस्क्राईब करा. गुड मॉर्निंग मित्रांनो, आजचा आपला goa मध्ये आहे तिसरा दिवस आणि आता वाजले आहेत सकाळच्या 5 आणि आपण जात आहोत बॅक टू होम म्हणजे आपल्या घरी. तर आमची राईड असेल आजची 670 किलोमीटर. बघूया आपण आता किती वाजेपर्यंत आपल्या घरी पोचू. यस, आणि हा सर्व आपला पसारा इथे भरलेला आहे. हे रायडिंग जॅकेट, ते आमचे दोन हेल्मेट आणि हे दर्शनाचे जॅकेट आहे, ते हे टँक बॅग आहे आणि हे सॅडल बॅग आणि टॉप बॉक्स आणि चैन आपल्याला लोबिंग करायची आहे कारण आपल्याला खूप लांब जायचं आहे. ओके दर्शना, मग आता आपण जाऊया आपल्या बाईकवरती. आता वाजले सकाळच्या 6 आणि आपल्याला जायचं आहे 670 किलोमीटर. आता पणजी आहे इथून 10 किलोमीटर. यस, आणि आता आहे mumbai 529 आपल्याला आणि हा goa पोस्टा. आम्ही 6 वाजता निघालो आणि आतापर्यंत 60 किलोमीटर आम्ही आलेलो आहोत. 85 75 85 75 या स्पीडने. आणि आज हा सकाळचा आपल्याला चांगला दिवस देवाने दिलेला म्हणून पहिला प्रथम देवाचे आभार.
165 किलोमीटर आणि रत्नागिरी 170 किलोमीटर, राजापूर 99. दर्शना, संध्याकाळपर्यंत आपल्याला 9-10 वाजेपर्यंत आपण वाटले आपल्या घरी. मला एक बोलायचं आहे, आता सकाळचा झाला सनसेट, परंतु तो आपल्या आहे मागे, म्हणून तो कॅमेऱ्यामध्ये नाही दिसणार. आम्ही 10 वर्ष पहिला साहेबांना, जेव्हा साहेबांची बॉडी खाली उतरली होती तेव्हा मी आलो होतो आणि आज 10 वर्षानंतर आम्ही त्यांना पाहिलं. आज पण त्यांची बॉडी तशीच तशीच आहे. आज त्यांच्या बॉडीला 470 वर्ष झालेले आहेत. ही फार मोठी देवाची कृपा आहे, साक्षात्कार आहे, बरोबर दर्शना? म्हणजे आपला देवावर किती विश्वास आहे आणि विश्वास असला पाहिजे ते आपल्याला त्याला पाहिल्यानंतर माहिती पडते. आज आम्ही त्यांना पाहिलं आणि आमचं मन आणि आमचं हृदय हे आनंदाने भरून गेलं, कारण आजपर्यंत ते तिथे आहेत, ज्या पोझिशनला ते आहेत तसेच आहेत. अख्खा जग त्यांना बघून गेला असेल आणि आज आम्हाला देवाला दिलेला एवढा सुंदर दिवस, म्हणून आम्ही देवाचे आभार. आणि अशी राईड करायला भेटल्यामुळे. पनवेल 422 किलोमीटर आणि मालवण 34 किलोमीटर. सकाळची थंडी वाजते आणि आम्हाला बाईक राईड करायला आज एवढा आनंद आनंद झालेला आहे की आमचा आनंद गगनात मावण्याचा झालेला आहे, कारण रस्ता एकदम खुला आहे आणि मस्त अशी आमची राईड चाललेली आहे. परंतु आपल्याला आता घ्यायचा आहे पुढे चहा, कारण चहा घेतल्याने आपल्याला एनर्जी प्राप्त करायची आहे, बरोबर? एक चांगलं हॉटेल बघू आणि तिथे आपण घेऊ आता चहा, कारण मला तर चहाची खूपच आवड आहे. आणि आम्ही आता इथे थांबलो आहोत नाश्त्यासाठी, हॉटेल विश्रांती. इथे आम्ही आता नाश्ता केला. नाश्ता करायच्या पहिला आम्ही इथे पोचलो आणि 6 वाजता आम्ही आमच्या ओल्ड गोवामधून रूममधून बाहेर पडलो होतो आणि आम्ही आता वाजले आहेत 8. 8 वाजेपर्यंत आम्ही पोचलो आहोत 196 किलोमीटर आणि अजूनपर्यंत आपल्याला 425 किलोमीटर mumbai. ओके, मग आता आपण निघूया आणि आपल्याला आता पुढे भेटेल राजापूर. राजापूरवरून अभी हम लोग निकले थे सुबह, अभी 6 बजे वहाँ से निकले थे.
हाँ, सेम.
अभी 196 किलोमीटर हम लोग अभी यहाँ तक टच हुए.
हाँ।
मतलब 85, 80, 85, 83.
हाँ.
रोड अच्छा है इसलिए.
हाँ, रोड अच्छा है इसलिए.
बस.
हाँ, 80 80 सेम उतना ही लगता है.
ओके.
अभी तक आपने कितना क्या क्या कौन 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 सा स्टेट कवर KIA?
State KIA था हम लोग गए साल में वापस आए थे, एक मेरा दोस्त था मेरे साथ में, हम लोग goa आए थे और उसके पहले गए थे हम लोग तमिलनाडु, वेलंकनी.
बहुत दूर गए यार, बहुत दूर. हाँ, मालूम है, गए मालूम है.
वेलंकनी गए थे, वेलंकनी, महाबलेश्वर, सापुतारा. जब अपना शौक रहता है मैसूर मैसूर सब साइंस है.
से हूँ, सायन में रहता हूँ, मतलब माटुंगा सायन वहीं पे.
आप स्कूल जाती हो ना बाहर?
कौन से स्कूल में बताओ?
International School.
अच्छा, मैं भी शिपिंग में हूँ.
इंटरनेशनल स्कूल के आप भी शिपिंग में हो?
हाँ, मैं नेवी में हूँ, मर्चेंट नेवी में.
हाँ, कितने साल से?
हाँ, हो गया 20 साल ऊपर हो गया.
बाबा बहुत हो गया, congratulation.
अरे <laughs> thank you, God grace, और 10 साल और करो बस रिटायरमेंट.
ओके ओके, वो तो उनके ऊपर है, बराबर उनके ऊपर है.
हाँ, उनके ऊपर है, सब उनके ऊपर है, सब ऊपर की मर्जी है. ये मेरा जीजा है, ये चेंबूर में है.
मैं चेंबूर से.
आप चेंबूर से?
हाँ, ये इसमें काम करते हैं सिप्ला में, फार्मास्यूटिकल कंपनी में,
फार्मास्यूटिकल.
फार्मास्यूटिकल.
ऑन्कोलॉजी डिपार्टमेंट के.
हम लोग बॉम्बे में अपना खुद का बोट चलाते हैं, अपना मतलब फिशिंग का बोट है, फिशिंग करते हैं हम लोग, मछुआरे अपना खुद के.
हाँ, फिशिंग का बोट है, समझ. हाँ, अच्छा अच्छा, भाईंदर में बहुत है ना अपना, गोराई साइड में.
भाईंदर में बहुत है, गोराई साइड में भी है.
हाँ
हम लोग उत्तन से हैं, हम उत्तन से हैं.
हाँ, उट्टन, हाँ उट्टन मालूम है. हाँ, उट्टन तो हम लोग भी जाते हैं घूमने के लिए, अच्छा जगह है.
हाँ, एक बार आप आ जाओ उत्तन में वेलंकनी, बहुत मतलब जैसे देखने की जगह है, बाहर से लोग आते हैं वहाँ पे, गुड प्लेस.
वेलंकनी, हाँ हाँ, उट्टन वाला वेलंकनी बोल रहे कि तमिल वाला?
उत्तन वाले वेलंकनी, उत्तन वाले वेलंकनी.
अच्छा, मैं वेलंकनी, हाँ, मेन तो अपना उधर है तमिल में, टूटूकोरिन.
हाँ, मेन वेलंकनी तमिल में है,
तुम टूटूकोरिन ना, I think
Nagapattinam, Nagapattinam
Nagapattinam. हाँ, क्योंकि हम लोग जहाज हुए हैं ना, तो हमारे साथ बहुत लोग आते हैं, तो वेलंकनी के भी लोग आते हैं.
ऐसा ना,
और वो रहता है कि कोई को वो बाल पूरा वेलंकनी में चढ़ाता है, है ना?
बराबर. आपने तो गए.
हाँ, तो हम नहीं, ये वो शेव भी करते थे ना, तो वो भी बाल रखते हैं, चढ़ाते हैं.
हाँ हाँ, वो चढ़ाते हैं, मतलब माउली के नाम से चढ़ाते चढ़ाते वेलंकनी.
तो वेलंकनी बहुत फेमस है, जाना चाहिए एक बार.
हम हर साल जाते हैं, हर साल.
हर साल हाँ,
लेकिन गए साल में हमारा मेरा दोस्त का दोनों का एक ड्रीम था, तो हमने पूरा कर लिया. हम लोग गए थे वेलंकनी.
कर लिया ना. हाँ, वेलंकनी,
वेलंकनी मतलब वेलंकनी पहले जाने के लिए हम लोग पहले गए थे मैसूर, बेंगलोर से मैसूर, मैसूर देख के गए ऊटी, ऊटी से निकल के फिर तमिलनाडु, वहाँ से फिर सीधे गए तमिलनाडु.
मैसूर, हाँ हाँ, ऊटी सेम हम लोग भी गए. फ्लाइट देखी यार, ये बड़ी बात है. हम गाड़ी से गए थे.
हम गाड़ी से गए
हम
और ऊटी, वो जो ऊटी का जो घाट है ना 52 किलोमीटर का, एक ज़बरदस्त है, वो देखने की चीज़ है.
हाँ, ये रो गई है इसको दिखाया अभी गाड़ी में ऊपर एकदम.
हो गया आप ऊटी का घाट ना ज़बरदस्त ना, ऊपर से 5वां फ्लोर दिखता है ना, 6 फ्लोर तक दिखते हैं अपने को.
हाँ, बहुत सबसे ऊपर थे हम लोग.
आता सध्या क्लायमेट एवढं सुंदर आहे आणि एवढं थंड वातावरण आहे की राईड करायला एकदम चांगलं आणि मस्त वाटते. असे रोड आणि अशी राईड आणि अशी बाईक आणि एक लाईफ आहे जीवनामध्ये, जीवन आपल्याला एकदाच भेटेल. एन्जॉय असं करून घ्या की जेणू कोणीतरी तुमची याद करून घेईल आयुष्यामध्ये.
आठवणी आपल्या विझल्या नाही पाहिजे, आठवणी आपल्या कायमच्या राहिल्या पाहिजे. पैसा कमवतो आणि खातो हे खाली त्या त्या टायमापुरती, परंतु आपल्याला जीवन असं जगायचं आहे की कधी कोणी आठवण केली पाहिजे आपली आयुष्यामध्ये की आपण कुठे गेलो होतो, कुठे फिरलो होतो. बस. खतरनाक असे रोड आहेत. राजापूर आता आपल्याला 10 किलोमीटर आहे. ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ला. अजीब दास्तां है ये, कहाँ शुरू कहाँ खत्म, ये मंजिलें है कौन सी, ना वो समझ सके ना हम. हे आता पनवेल आणि लांजा सुसाट असा रोड आणि खाली आपण या रोडवरती आपले ॲव्हेंजर आणि आपण. गोव्याचा अनुभव मी या वर्षामध्ये घेतला, कारण एवढ्या वर्षामध्ये मी हा अनुभव नव्हता घेतला. हा अनुभव मी या वर्षामध्ये घेतला जेव्हा मी आपल्या घरातून बाहेर पडलो आणि आज परतीच्या प्रवासाला लागलो. जेव्हा मी त्या महामंदिरामध्ये गेलो, तिथे साहेबांची बॉडी ठेवलेली आहे. जेव्हा मी त्यांना पाहिलं, माझ्या मनामध्ये एक विचार असा आला की आपण 10 किंवा 15 दिवसामध्ये संपतो, आजपर्यंत साहेब तिथे आहे आणि गोव्याची शान, गोव्याचं साहेब. व्हेरी गुड, नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Thanks to God, very good.
Goa to Mumbai, Goa to
एवढा सुंदर हा रोड आहे, खरंच मी शब्दामध्ये पण बोलू शकत नाही. खूप असा सुंदर हा कोस्टल रोड बनवलेला आहे. आता आम्ही आलेलो आहोत राजापूरमध्ये, एंटर झालो आहे तलसेगाव. तलसेगाव 6 किंवा 7 वर्ष पहिला फोर्ट गोवातून निघालो आम्ही आणि आलेला आहे सेकंड टॉल. माझा मस्त ना, फर्स्ट क्लास. कोकण हे एवढं सुंदर आहे. सध्या कोकणामध्ये आंब्यांना फुलं आले आहेत, फुलं फुलं आंब्याच्या झाडांना फुलं आले आहेत. आपल्याला एक महिन्यानंतर इथे आंबे पूर्ण खायला भेटतील. आणि कोकणातले रोडसुद्धा खूप सुंदर आहेत. मग त्यावर लहान लहान आंबे होतील, मग मोठे आंबे होतील. अजूनपर्यंत टाईम आहे, कमीत कमी 20 दिवस जातील. 20 दिवस, 20-25 दिवसानंतर पूर्ण आंबा तयार होईल. सावध, पुढे अपघाती वळण आहे. मला एक म्हणायचं आहे, मला या रोडला राईड करायला खूप आवडते, खूप अशी ट्रॅव्हलिंग करायला आवडते. आज माझं भाग्य आहे की मी या रोडला ट्रॅव्हलिंग करते आणि कोकणामध्ये, म्हणून मी पहिल्या प्रथम देवाचे आभार मानते की आमची राईड ही आजची खूप सुंदर चाललेली आहे. आता आपल्याला लागलेला आहे हायवे NH 66. NH 66ला आपण आता लागलेलो आहोत आणि पनवेल आपल्याला आहे 261 किलोमीटर. रोडची कंडिशन खराब असल्या कारणाने आपण घरी जरा टाईम आपल्याला जास्त होईल. वाजले आहेत 1:30. आम्ही आता इथे जेवणासाठी थांबलेलो आहोत सोमेश्वरला आणि हॉटेल लक्ष्मी. बघूया आता आपल्याला इथे जेवण कसं आहे इथलं आणि जेवणाची चव कशी आहे ते. नक्की जेवायला या. आम्ही व्हिडिओ टाकू, आमची व्हिडिओ पहा आणि नक्की सबस्क्राईबर करा please. रसना, आजची ऑर्डर तुझी आहे आणि तुझे जेवणासाठी काय ऑर्डर केलेलं आपल्याला?
मटन मसाला आणि दाल फ्राय.
आपण केली होती ऑर्डर दाल फ्राय, परंतु आमचं पुन्हा कोकणातच जेवण खायचं होतं म्हणून आम्ही पुन्हा ऑर्डर चेंज करून घेतली बिर्याणी. तर बघूया आता बिर्याणीची टेस्ट कशी आहे ते. ओके, तर मग सर्वांनी तुम्ही जेवायला यायचं आणि हॉटेलाची चव कशी आहे ते आम्ही तुम्हाला नंतर सांगू आणि त्याच्याशी बोलू.
आमच्या तालुका आहे संगमेश्वर, गावाचं नाव गोळवळी.
हां,
आमचं हॉटेल लक्ष्मीमध्ये मी मालक स्वतः आहे आणि स्वतः, हो स्वतः मालक आणि स्वतःच मी सर्व आयटम सर्व मी स्वतःच बनवतो.
स्वतः
हे आमचा सर्व स्टाफ आहे, माझी मिसेस आहे, आमचे कामगार आहे.
ओके
त्या ताई आमच्या चांगल्या अतिशय सुंदर जेवण बनवतात.
ओके.
माझी मिसेस आहे, सुंदर असं आहे.
तुमचं जेवण एकदम चांगलं होतं. तर तुमचं नाव काय?
माझं नाव अनिल सीताराम बोले.
आम्ही त्या लोकांची मुलाखतसुद्धा घेतली. मुलाखतमध्ये त्यांनी जेवणाची चवसुद्धा सांगितली, चव आम्ही सांगितली, त्यांनी त्यांचं इंट्रोडक्शन सांगितलं. चला मग आता आपण आपल्या मुंबईच्या मार्गाला. अजूनपर्यंत आपल्याला 320 किलोमीटर. 1 वाजून 30 मिनिटांनी इथे थांबलो होतो. आता कमीत कमी आमचा पौणा तास इथे गेला, पण जेवण एक नंबर चांगलं होतं. कधी येणार तर या हॉटेलला तुम्ही नक्की विजिट करा. स्वादिष्ट होतं आणि मस्त होतं. आपलं गावठी जेवण, आपल्या घरच्यासारखं. जेवणासाठी टाईम झाला, पण जेवण त्याने आम्हाला लाईव्ह बनवून दिलं, आपल्या घरगुती जेवणासारखं. म्हणून ते जेवण खूप टेस्टी होतं. थोडं टाईम गेला, चालेल. आता आपल्याला घरीच जायचं आहे, तर एका तास इथे तिथे गेला तरी चालेल. जरा लेट पोचू पण पोचू. 100 मीटरचा बोगदा आहे. MIDC Mahad proper. आता आपण महाडमध्ये एंटर झालेलो आहोत आणि आपल्याला जायचं आहे मुंबईला सरळ. तरी पण अजून 180 किलोमीटर मुंबई इथून आहे. मुंबई किती? 160 किलोमीटर आहे ना? इथून आपल्याला मुंबई 160 किलोमीटर आहे.
पनवेल 120.
पनवेल 120 ना? पनवेल दादगावमध्ये आता आम्ही चार्जवर थांबलेलो आहोत. तरी पण आपल्याला वाटते की रात्रीच्या 10:30 किंवा 11 वाजते.
आपण काश्मीराला किती वाजता 9.
ट्रॉफिक आहे, ट्रॉफिक असेल तसं आपण
मग जेवणापेक्षा कसं काय
बघू कसं काय आपण किती वाजता पोहोचतो त्या हिशोबाने मग आपण काहीतरी स्टे करू.
मग पार्सल घेऊ.
आणि आपल्याला आता mumbai आहे 160 किलोमीटर आणि आपल्या घरचा नंबर आहे 208 किलोमीटर mumbai सरळ आणि पनवेल. आता कालोख अंधेरा आणि कालोख झाल्यानंतर आपल्याला व्हिडिओ काय शूट करता येणार नाही. आता ट्रॉफिक तर भेटेलच, बघूया आता पुढे काय अपडेट आहे ते आपला पुढे. जेव्हा mumbai ला जाऊ तेव्हा आपल्याला माहिती पडेल की तिथला अपडेट काय आहे. माझा विचार होता की आपण वाकणवरून राईट घ्यायचा आणि सरळ निघायचं mumbai मार्गे. आता आम्ही जेवणासाठी थांबलो आहोत किनारा हॉटेल. किनारा हॉटेलमध्ये आपला आता लास्ट जेवण आहे या ट्रिपचं पनवेलमध्ये. आणि आम्ही आता या हॉटेलामध्ये जेवण घेत आहोत आणि इथून आपल्याला जायचं आहे आता बॅक टू होम, फक्त 70 किलोमीटर. बघूया मग इथल्या आता जेवणाची टेस्ट कशी आहे, आम्ही तुम्हाला दाखवू. पण मी सांगतो नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. आम्ही आता ऑर्डर केले होते व्हेज पकोडे आणि आपल्याला आता इथून आहे 70 किलोमीटर. मला तरी वाटतं दर्शन आपल्याला 12 वाजतील घरी पोचता.
बहुतेक
12 वाजतील ना? ओके,
11-12. टेस्ट कशी आहे हेनरी?
एकदम चांगले आहे.
ओके आहे.
चला आता जेवण झालं, आता निघूया आपल्या घरी. हां दर्शन
5 वाजले आहे रात्रीच्या 9:45. आपल्याला घरी जाता नाहीतर 1 वाजता
12 वाजतील, 12 वाजतील, 12. 70 किलोमीटर अजून आहे.
12 किंवा 1.
सावकाश जाऊ घरी, काही टेन्शन करायचं गरज नाही.
चल ओके, बसलीस?
अरे प्रॉब्लेम म्हणजे
थोडा दर्शनाला बसायला थोडा प्रॉब्लेम होतो,
नाही ना, पिशवी आहे ना तुला.
कारण त्याला सवय नाही आणि एवढा प्रवास केला, त्याचे पाय आता आखडलेले आहेत. चल दर्शन निघू ना. भिवंडी आणि mumbai आपल्याला जायचं आहे. पुणे, भिवंडी, mumbai, ठाणे आणि कल्याण आणि पनवेल. आपल्याला ठाण्याला जायचं सिद्धा सिद्धा मुंबईला. हे आपलं ठाणे. ठाणे आपल्याला जायचं आहे सरळ. रात्र झाली म्हणजे ट्रॉफिकचा काल, पुष्कळ ट्रॉफिक. मी पहिला ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की रात्र झाली म्हणजे मुंबईचे ट्रॉफिक खतरनाक, सर्वांना खाऊन टाकते mumbai ट्रॉफिक. हो भूतबंगला. आणि आपला हा आता असेल लास्ट स्टॉप उत्तन करीपाडा. मित्रांनो, आमची राईड सफल झाली आणि आम्ही साहेबाला बघून आता आपल्या घरी सुखरूप पोचलो, म्हणून साहेबाचे आम्ही आभार मानतो. खरोखर क्रिसमसचा इथे तारा चमकत आहे हा आपल्यासमोर. आणि आमचा हा आता व्हिडिओ आमचा इथे एंड असेल. गुड बाय सर्वांना, गुड नाईट.